ए शिवा, आपल्याला driver की करायची नाही.
आता बंद बास बाबा, लय वर्ष झालं आपण driver करून.
मला एक सांग, पंचवीस वर्ष एकच गाडी आणि एकच बाई.
एकच गाडी आणि एकच बाय. याला म्हणतात दोस्ती.
आता मला नको. मी वैतागलो.
बाई, तू बसला की मी बसायचो गाडी तू उतरला की मग मी झोप- झोपायचो.
अरे मी बसत होतो. अरे ही गुडघ गेली माझी पार.
अरे कलस टाकून टाकून दाबून दाबून माझा कलच प्लेटच उडाली आता
जॅम झालोय. अरे नको त्याची रट खाल्ल्यात, बायांनी हाणलं.
त्या नेपाळी तिला का मला कसलं चोपलो तर.
अरे गा गाड्यांनी बी हाणलं.
काय सांगायचे
उरलं सुरलं पोलिसांचे बी रट्ट.
पोलीस आता ती विचारूच नको र, बघुले पारसुजिले.
हा? अरे सुचत- आपल्याला ती टिरिंग नको.
ती रिंग वर परत बसायचं नाही.
मी तर कसा, तू इच्छा आहे का बसायची?
पण आपल्याला सगळ्यांना गाडी लय साथ दिली आणि बहिणी बी लय साथ दिली.
अरे दोघात एकच गाडी.
असं आहे का कुठं? असं होऊ शकत नाही.
लय बोलू नको. पण आपल्याला नको.
नाही घरी गेला म्हणशील तसं काही.
नाही नाही, ए तिथं काय इथं आपल्या दोघात चाललंय.
आता आपण मस्त माती ड्रायव्हिंग धंदा बंद बंद driver नको लय रे जीवाचे हाल.
बंद माझी बंद जायचं नाही. अरे मार तरी कवर खातो.
अहो मा बघूला सुचलं होतं रे एकदा, तू पळून याला का?
अरे त्या बाईने कान पाटात हाणली होती माया. अरे उलच असं झालं तरी चुकी आपली धरते ते हा अजिबात नाही चालवायची नाही.
आला काय रे डोळ्यात तेल घालून गाडी चालला का रत्न गाडी चालवायचो आपण रे बाबा तू म्हणलं
तू गप, काय नाही बोलू नको मला ती टिरिंग धरायची नाही.
काय बाई हे बेवडे.
व्हायला होय, कोण आहे रे पकड बेवडे म्हणले आपल्याला स्टँडर्ड नाव मग आपलं नाव घेतलं.
काय म्हणली रे ती? अ, एक नंबर बाई.
मा एकच नंबर हा चांगलं म्हणले मग बेवडे म्हणले म्हणले मग वजनच आपलं बी गावात बेवडं
आपल्याला चांगलं म्हणली. म्हणू दे. अरे तिच्या काय डो डोक्यात होत का रे आपल्याबद्दल काय
कुठं गेली ना दिसता ना
गेली ना. जाऊ दे, चल घरी.
गेलो तिच्या मागे.
चल.
चला जुळत जुळत बघू.
हा?
जुळत जुळत बघू.
इथं रट खायची का? अरे बाबा नको, घरी चल.
घरी जायचं म्हणतो.
चल.
नकाला का घरी? ए मग चालला तू घरी.
मी जातो. मी जातो.
फोन कर मग मला.
फोन करतो तुला.
हा.
ये मग.
जातो मग.
ए, चल घरी जाणार आता ए काय बसली रे हा?
अग बाया काय आहे? हा
तुला सांगू
मला सांगू म्हणजे हे काय आहे?
गाडी सोडली बाई सोडली अरे गाडी सोडली अरे अरे गाडी सोडली.
हा बाई सोडली कोणची बाई सोडली? कोणची कोणची बाई सोडली? आ बाई कोणची?
बाई का म्हणलो?
गाडीन बाई सोडली म्हणजे बाई कोणची?
अरे ऐकला असन तो गेला असन एखादा शब्द, गाडी जायचं नाही.
कमून नाही जायचं गाडीवर? मग घर कोणी चालायचे? घराचे हप्ते कोणी फेडवायचे?
अरे आतापर्यंत तीच करीत आलो ना सगळं, इथं टीचीत बसती.
मग टेचे ड्रायव्हरची बायको टेचीतच बसती.
मग driver खातो रेट तिकडं. अरे ज्याला अक्कल नाही ती सुद्धा हानते.
ड्रायव्हरला काय रट्टे येत कमून आणि ड्रायव्हरचं जीवन किती भारी आहे, नुसतं स्टेअरिंग वर बसून आपलं मस्त भाडे मारायचे.
हा इथं काय याच्यावर बसून भाडे मारायचेत काय? अरे टिरिंगच धरावं लागत त्याला.
स्टिअरिंग जायचं का ड्रायव्हिंगच करायची?
मला जायचं नाही. करू शकत नाही.
कमून करू शकत नाही?
अरे पंचवीस वर्ष झालं करतोय, पंचवीस.
मग काय झालं, पंचवीस वर्ष झालं करतोय तर?
तू पंचवीस वर्ष टीचीतच आहे इथं.
आणि मग टीएचीत राहणार नाही तर काय करायचं मग मी मी कोणतं काम करायचं?
अरे हात राहिल्यात का धरा टिरिंग नीट सगळं खेळ खेळत आलाय अंगाचा. अरे बाया हानत्यात.
बया का बया driver कस काय आणत्यान?
उरलं सोरलं पोलीस बी हानत्यात. अशी जरी गाडी झाली ना उलशी अशी तरी चूक आमचीच धरत्यात.
आहो तर
तुला एक सांगू का?
हा काय?
तो कायदा आलाय, मला गाडीवर जायचं नाही म्हणजे नाही.
कोणता कायदा आला? तो कायदा येऊन तीन वर्ष झाले, आपण आहे का सुधीत?
अरे सुधीत नाही तर कसं कसं आहे?
कायम पिऊन पिऊन असं आहे का? ये सटकलं का बीट काय माणूस आणि एवढी दारू पिऊन आला का मग त्याच्यासाठी?
अरे जाणारच नाही. आणि मग?
हा? ते दारू एवढी प्याला?
अरे मग नाही पेतो काय करू?
काय करू म्हणजे नीट चालता येत नाही घरी?
येतय.
अरे नीट उभा राह ना नीट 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 उभा राह नीट नीट उभा राह नीट
चांगला चलतोय मी. तू हाणू नको बरं का नाही उचलून टाकीन हो, सगळं फेकून देईन.
नीट काय फेकून देतो कपडे तुला कोण घेत?
सगळे कपडे टाकून देईन.
हा? टाकून दे
तू नादी नको लागू माझ्या. तो माझा मित्र होता, दोघ पंचवीस वर्ष होतो.
ते मित्र बी तसलाच बेवडा आणि तू बी तसलाच बेवडा.
तो बसला की मी उठायचो, मी बसलो की तो उठायचा.
अय तिथे यार काय चाललंय? पिऊन आला का काय?
म मला नाना गाडीवर जायचं नाही.
नको ना जाऊ मग, काय अडचण आहे?
अहो ना ना driver पाहूनच मी लग्न केलं तर मला अभिमान आहे माझा नवरा driver आहे पण हे पहा आता driver
पाहिलं बघ आता.
अहो नाना पंचवीस वर्ष झालंय.
हेच काय बरं मी काय म्हणतो, जरा दोन मिनिटं ऐक ना.
काय म्हणा.
तेवढी एक ट्रिप टाकायची होती आपल्याला, येतो का?
अजिबात नाही.
येते.
येणार नाही.
अरे रोख पैसे देतो ना पाचशे.
रोख नको न उधार नको.
बरं हजार घे.
जायचं.
जाणार नाही.
मग तू आता टिअरिंगच धरणार नाही का?
तीन वर्ष झालं ते बंद.
मग काय धरणार आहे?
अजिबात धरणार नाही. बाय धर.
काय धरणार हा? काय धरणार?
ए, नाही नाही नाही.
काय धरणार काय धरणार हा?
अरे नाही धरणार
हा
अरे या टिअरिंगच्या ऐवजी बाया धरायची म्हणतो
नाही
बाया धरायला बाया धरायला जातो का तू?
नाही. अरे तस नाही.
मग कसा?
बरं ते जोडदार आला ते येईन का?
अरे त्याने बी सोडून दिलं.
अरे येईन ना, मी त्याला हजार रुपये दिले
दोघांनी सोडून दिलं.
अरे नीट बोल ना नीट.
अरे नीटच बोलतोय.
बरं दोन चार दोन चार दोन तीन क्वार्टर पैसे देता का?
हा?
नाही नाही अजिबात नाही.
टिअरिंगच धरायची नाही म्हणतोय मग आता काय आणि काय तू म्हण म्हणजे काय आता?
ये धरणारच नाही.
आता काय सांगावा या माणसाचं?
काय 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 तू गप.
अरे त्या ड्रायव्हिंग शिवाय आपल्याला कोण देईन? आपलं सारं जीवनच त्याच्यावर आहे.
मी मला जायचं नाही.
तुला जायचं नाही मग काय करायचं?
जाणार नाही तुझा.
अरे ड्रायव्हिंग धंदा एवढा भारी आहे, जरी लोकांना शिव्या देतात रस्त्याने काय म्हणतात, पण मला अभिमान आहे ना तू driver आहे त्याचा. आ-
तू बी निमी अर्धी driver आहे ना मग तुझा.
मग आता ड्रायव्हरची बायको ड्रायव्हरच असणार, जर शिक्षकाची बायको जर शिक्षिका असती तर.
तू जशी टीजीत बसत होती ना, आता मी बसतो घरी तसा.
मग मी गाडीवर जाऊ का आता?
तुझा गाडी.
मुड बशील सकाळी एवढ्या.
अरे तू नुसती हानतीच.
मग निसती आणि तिथं काय करायचं तुला निसती?
आतापर्यंत हानीत होती का?
मग आता काम सोडलं म्हणून आणि ते
मग आत सोडून दिलं मग हाणायला लागली मला.
अरे तू डायरेक्ट बया म्हणतो, बया.
हा तोंडात घालते अरे जाडू येतो
बया बया कोणत्या बया? गाडी सोडितो आणि बाई सोडितो. बाई कुठून आणली तो बाई हा मी बायको आहे, मी बाई नाही तो ही बायको.
तू ना तू नाही का? हा पण बयाच आहे ना. काय गडी आहे का काय तू?
होय घरात आता.
अ, तिथे येतो का
नाही येणार नाही फिरणार नाही काय नाही अजिबात नाही.
अरे, झेप टाकणार आहो. तुझ्या आईचं.
येणार नाही फिरणार नाही काय नाही.
तो बाप भरीन गाड्या घराच्या हप्ते.
पिले पिले घरी आलो का ठेवून होतो बायको ए बायको ए कोंबडे ए कोंबडे बरे की बरे कुठं अरे बरे आता तिकडे मी
कोण आहे ग अरे देवा ओ दरवाजा इकडे काय करू ह्या माणसाचं बाई? अहो तुम्हाला दरवाजा पत्रे काय दिसतायत का नाही?
मला वाटलं तिकडे आलो तर दरवाजा आहे का पत्रामुळे काय काय मिळत नाही मला दरवाजाचा
हा बोलाय सुद्धा याय नाही, काय बोलताय ते सुद्धा कळ नाही.
तुला घ्यायची गुलशी घ्यायची मी काम सोडून दिलं ड्रायव्हिंगचं बंद, ड्रायव्हिंग करायची नाही.
आणि दारू पिऊन का आला तुम्ही? ड्रायव्हिंगचं काम सोडून दिलं?
बंद.
अहो तुम्हाला काय वाटतं का ड्रायव्हिंगचं काम सोडलंय फक्त पिण्यासाठी?
तुलची उलची हम्म दोडरान सोडून दिलं मग मी बी सोडून दिलं.
अहो हे तुम्हाला शोभतं का पण? अहो तुमच्या जीवावरती जग चालू आहे माहितीये का?
अरे लय हांड्यात लय सुजवलंय मा डोंगान सुजवलं लय मारलं पोलिसांनी.
का मारलं? काय केलं तुम्ही?
अ काय तर ती गाडी घासली जरा मग एका गाडीला तर बोललो बोललो असं डोंगान सुजून हाणलं असं हाणलं असं हाणलं ना मला.
पण तुमची चुकी होती का?
लय हाणलं. मग का तुझं माहिती की तिकडे नेपाळात हाणलं ती बी.
अरे देवा.
नेपाळमध्ये होतो मी.
हे असंच झाले, एक तर ड्रायव्हिंग करायला कुणी नको म्हणतंय.
आता म्हणलं ड्रायव्हिंग नको आपण
इथं डॉक्टर, इंजिनियर, वकील कुणी बी व्हायला तयार आहे, पण driver म्हणलं की नाही, ड्रायव्हरला तर बायकोच मिळत नाही अहो मी तरी तुमच्याशी लग्न केलं.
अरे आठ आठ दिवस आहे ना. आठ आठ दिवस आंघोळ नाही का मला.
काय दाजी? अरे कुठं होते
ही लोडणं कसं लोडणं ठेवलं रे इथं?
मग आता काय करू?
कवाची वाट बघतोय तुमची कसे आहेत तुम्ही?
लोडणं कुठं रे तुला हे?
आठ आठ दहा दहा दिवस तुम्ही गाडीवर जाता, घरातलं सगळं मला बघावं लागतं, तुम्ही पेता, तुम्हाला काय पटतं का थोडं तरी हा
अरे वा कोण
मी गाडी बसल्या
एकटीवर संसार होत असतो का?
ऐक, मी गाडी बसलो ना थेंबही पेत नाही. काय गाडी सोडून दिली लावली मग दारू पेतो.
पण काय प्यायची गरज आहे का?
चाललो गाडी ऐ, मार.
ए! अरे तुला लाज वाटते का हा
अगं मला वाटलं पाणी अशी अ, कडू, अ, अ.
अरे प्युअर इकडे
अरे इथं तुला दाजीला समजवायला आणलं होतं तर तू पण पेर ते-
अगं मला वाटलं पाणी आहे ते बघ पांढरं पांढरं दिसतंय कोणतं
तू घ्यायची का गोट तू घे ना एक गोट ही गोट
आता मी ना चपली ना हानी ना.
वेगळंच आहे हे.
घे की एक गोट
काय घे की घोट हा?
दाजी काय चक्करले काय तुम्ही? तिकडे जाऊन बाया काय धरताय, दारू काय पिताय, शोभतं का तुम्हाला?
ए तू ग काही बोलू नको, तसे काय करत नाही ते दारू पेतात म्हणजे बाया नाही ठेवणार कुठं, कळलं का?
ए नीट बोल. गाडीच फक्त. हा.
एवढं त्यांना खालच्या थराचा समजतो का तू? होय रे.
हा?
अगं जे सत्य ते सांगितलं तर मला बहिणीची काळजी नसेल का असं वाटतं का तुला
तुला काय माहिती रे?
कशाची काळजी रे हा मग काय अशी भांडणं लावतो का?
ए काय माहिती तुला?
आणि ऐका, मारलं म्हणून बरं जाऊ द्या, एखाद्या वेळेस चुकीनं मारला असन, मग काय ड्रायव्हिंग सोडून देणार का?
हा होय
मला काय करू
थांब जरा मी समजून सांगते ना त्यांना मग
राहिलं.
मकर रस होता का आठ आठ दिवस आंघोळ नाही काय नाही
अय चेअरमन दोन ट्रिपा टाकायचे देतो हजार रुपये देतो येतो का
माहितीये मला आठ आठ दिवस तुम्हाला
हे कोण आहे
हा जावा घेऊन
दोन हजार रुपये बदले ना दोन हजार रुपये तरी त्या गाडीवर जायचंच नाही आपल्याला
नाहीच बस ते पिसाळा काय त्यो नाही म्हणतोय यो नाही म्हणतोय
गाडी स्टिरिंगच हातात नाही धरायची
का बरं? कोण नाही म्हणतोय?
अरे याचा जोडीदार ते दहा वीस वर्ष एकच गाडी एक ट्रक तो बी पिऊन आलाय आणि घरी बायको संग भांडतोय मी टिअरिंगला हात लावणार नाही आणि मी गाडी बसणार नाही आणि याच्याकडे आलं तर हे बी असंच म्हणून मग आम्ही आता करायचं काय
राबू तरी मी गाडी नाही बात नाही.
काय त्यांना खूळ बसलंय मला कळच नाही अहो driver आहे म्हणून मी लग्न केले हा?
तुम्ही स्टेरिंग धरा आता दाजी काय व्हायला चक्कर येईल काय
आणि लग्न झालं मरणाचा माणूस जीव लावत होता कधी दारू पित नव्हतं काय झालंय मला तेच कळ नाही.
आता आपण दोघं इथे ना दोघंच राहू राजा
ए चल ना राव दोन ट्रिपा टाकायचे ए
तिकडे आहे ना आपण कोणाच्या वावरात कामाला जाऊ.
अय बेवड्या दोन ट्रिपा टाकायचे चल ना
नाही नाही चला
चला
नाही येणार नाही गाडी
त्या नाही नाही त्यांच्या घरी चला काय मॅटर आहे मला
ना दाजी
नाही मॅटर
गाडी होऊन ना
कळलंच पाहिजे.
झाले दोघांनी ठरवले दोघं हाना तुम्ही धरून बघा बरोबर गाड्यावर जा तुम्ही
अजिबात नाही आपण कामात रोजाने कामाला येणार मग ते गाडीवर
बघा की
बर मला सांगा नाना आज हे ड्रायव्हिंग करतात आज विचार करा कुठं जर आपल्याला देवदर्शनाला जायचं म्हणलं तर ड्रायव्हरच्या भरोशावरच जावं लागतंय ना
नको.
मग?
आज सुखाने ती झोपत्यात तेव्हा ड्रायव्हिंग जेव्हा driver करतो त्यावेळेसच ही सुखाने झोपत्यात ना हा आज ड्रायव्हिंग करायचं म्हणलं तर एक पोरगा पुढे येत नाही.
खरंय बरोबर आहे.
अरे इथं भाऊ
आठ आठ दहा दहा दिवस त्यांना अन्न पाणी मिळत नाही मग
तुझ्या डोक्यात आलं का माय सध्या कांदे वावरात पडले driver भेटा
बरोबर आहे
हा मग बघा आज driver शिवाय तुमची कोणती कामं होत्यात का
बरोबर आहे
ही काय असलं किरकोळ काम खेपाय काय नेपाळ टू थेट कन्याकुमारी नेपाळ
अरे बाबा पाचशेचे हजार घेणार आहोत आम्ही पैसे द्यायला तयार आहे, तरी तुम्ही नाही म्हणतात
ऐका ना
टू कन्याकुमारी
अहो लोक म्हणतात की driver लय नालायक आहे पण त्यासारखा चांगला माणूस पण कुणी नाही माहितीये का
तुला एक तुला एक आयडिया सांग का मी अरे तुला एक आयडिया सांग का मी
अरे बायांचं मार खावा लागतात का
हा
तू बाहेर जाऊन आहे ना बायांचे मार खातेत ना ही धर.
हा म्हणत होतो मी
आणि याला ठोकी ठोकी त्याच्याकडे घे त्याशिवाय पळायचे नाही गाड्यावर
का तो हणणार मला तू मा तो तो किती जीव आहे माझा
ठोक ठोक सट्टू
गप गुणाने गाडीवरती जायचं
तो जीव किती मा- हाणणार तो नको हाणणार का मला
गाडीवर नाही तू त्याच्याकडे घेऊन जा त्याशिवाय जाणार नाही दोघं संगत घराच्या बाहेर काढ लागतील तेव्हा जाते
द्या मला चावी द्या मी जातो मी जातो द्या आणि मग आता तुम्ही कमवणार नाही म्हणल्यावर माझ्या बहिणीचं
हं. तू गाडी का मारतच काय माणसं माणसं मारतच काय
थांब जरा मी तुम्हाला समजून सांगते नीट ऐका ऐका कधी पण ड्रायव्हिंग ही चांगलाच धंदा आहे त्याच्यामध्ये काय वाईट नाही आपण जर नीट राहिलो ना कुणी नावं ठेवत नाही खायचं प्यायचं निवांत राहायचं दारू प्यायची नाही
कसं व्हायचं मलाच कमवावं लागलं
दारू गाडी तुला माहिती ना आम्ही पेत नाही.
लोकांना अहो ह्या गुणांमुळे तर ड्रायव्हरला बायको द्याय नाहीत आणि जी चांगली आहेत त्यांना सुद्धा मिळत नाही का तर त्यांना सुद्धा भीती वाटते की आपला पिणारा निघला तर मग ही चुकीचं आहे का नाही हा?
ते नाही पण तू जोडीदार नाही आपला
मग एकामुळे सगळ्याची बदनामी होती का नाही हा?
खरंय खरंय
खरंय का नाही?
तू चल बरं त्या जोडीदाराकडे चल बरं
तुम्ही चला मी तुम्हाला दोघांना समजून सांगते चला
चल बरं.
हे मला काय तिकडे नका राव, तुम्ही नको.
चला तिकडे चला. ए दरवाजा लाव रे.
माझी बायको किती वाळून गेली राव बघा ना राव वाळा बॉम्ब लावून झाली वाळा टाकायला त्याच्यानं कशाला तो हो का बाटली हाणून तो
तुम्ही चला पहिलं मी सांगते समजून कसं तुम्ही ड्रायव्हिंग करत नाही तेच बघते चला हा बाटली नका घालू पटपट चला.
आता बघा दाजी माझंच लग्न इथं जमाना आहे आणि कसं काय व्हायचं?
ए, मी जरा गावातून आलो जरा कमी पडले वाट लागत मला गावात चाललो मी गावात.
काय काय आहे गावात?
हा अहो ओय!
तू गप अरे मला गावात जायची
चला मला बघायचंच आहे काय झाले
काय आहे गावात अगं बाई काय झालं
ए तू काय आला आला रे आयला कसला माणूस आहे, भारी लागा तू ए,
पाय नाटक हा
तू दाजी लागती तू ओ
अरे पडशील
बाई डिग डिग डिग
ओ ओ जरा माणसासारखं
पडशील पडशील
अग ग ग ग ग ग अरे बेवड्या काय आहे?
राहा ना जरा माणसासारखं
अरे गप जीवाचा माणूस आहे माझा
सारखीच दोघं सारखा वाट
जीवाचा माणूस आहे अरे काय त्या जाळ करा ना त्याचा हा
धर बाकीचे खिशात ठेव ए अरे गप ना.
ए, शांत बसा.
एक वस्तू आम्ही दोघात खाल्लेली आहे.
काय म्हणणं आहे तुमचं बोला बोला
काही खाऊ वडापाव आणला
एक गोष्ट दोघात खाल्ली एखादी बाया तर नाही ना दोघात ठेवली
शांत बसा ए अरे शांत बसा ना, मी काय बोलते आय- ऐका तरी दाद्या तू लय मार खाशील तू इथून थांब पटकन थांब
एकच होती एकच हा बोला बोला
इथं थांबतो ना
हा आणि आहोय हो भाऊजी मी असं ऐकलं की तुम्ही ड्रायव्हिंग सोडली का सोडली पण
ही पिसळ कुठून आणली हा जाणारच नाही अहो जो कसला कायदा आलाय म्हणली जेल मध्ये टाकी त्यात
अहो भाऊजी तो कायदा येऊन किती वर्ष झाली आता गेला पण.
आणि तो गेला बी तीन वर्षापासून
हा
नको नको
अहो तुम्हाला माहितीये का आजकाल driver नसन तर जिंदगी चालणार नाही असं झालंय माहितीये का जेवढा पैसा महत्वाचा आहे ना तेवढा driver पण महत्वाचा आहे मालकाला तुम्हाला ड्रायव्हिंगचं तुम्ही स्वतः पंचवीस वर्ष ड्रायव्हिंग करता तरी तुम्हाला त्याचं महत्व माहिती नाही मग
सगळं माहिती हानच्यातलंय
आणि मग नडत आहे कशात
आज विचार करा कुठं माल वाहतूक करायचा असेल तुमच्याशिवाय ड्रायव्हिंगला कोण जाणार आहे का हा
काय नाही जाणार
ए ए कोण रे ए.
देवदर्शनाला चाललं तर देवदर्शन करताना आम्ही बिंदास्त झोपतो का तर driver व्यवस्थित पोचवल म्हणून हा आज वकील
अरे पण आमचं काय आहे? तू विचार कर ना आमचा मी
तुमचं काय आहे?
डॉक्टर इंजिनियर सगळ्याला अं, इज्जत आहे हा
वहिनी
हाय ना
तसे ड्रायव्हरला
ए थांब
हाय
इज्जत नाही
थांब मी
नाही
एवढंच म्हणणं आहे ना तुमचं?
मी काय सांगतो ऐक
एवढंच म्हणणं आहे आमचं.
हा मग तुम्हाला आम्ही इज्जत देत नाही का तुम्ही शांत बसा मी बोलते ते शांत बसा ऐकून
ऐक तू ऐक माझं
अहो ऐकून घ्या ती काय
घ्या पहिलं
ए ऐक ना, सांगायचं तर ऐक पटलं तर बघ नाही तर जाऊ दे
सांगते ते ऐकून घ्या आ
आठ आठ दिवस परत बाकी हा घोळ आहे
अहो पण तुम्ही थांबा ना मी बोलते ना सांगते ना तुम्हाला समजून
ए, लिहिलीच करा की बाबा बाईक बाई
तुम्हाला माहित नव्हते काय
तुम्ही विचार करा की आठ आठ दिवस बरं ठीक आहे मला मान्य आहे की तुम्हाला आठ आठ दिवस जेवाय मिळत नाही मग तुम्हाला प्यायला कसं मिळतं
पियाला प
गाड
तुम्ही खाय तुम्ही खा ना पोटाला तुम्हाला खायला कधी नाही म्हणलंय का
गाडी वापरून का
अरे ए, ए, याला बाटली कुणी दिली हा इकडं.
ए, कोणी काय कोणी आणली कोण हरामखोर आहे रे तो?
हा? अगं ए, ह्यो बाटल्या घेऊन येतोय हा?
कोण हरामखोर आहे तो हा कोणी आणली बाटली? हा?
इकडं आण, इकडं आण,
हे धंदे करता का
इकडं आणते.
इकडं आण.
हा?
नालायकांनो हा?
त्या बाटल्याने अख्ख्या बरबाद व्हायला लागली ना जिंदगी
लाज वाटली का दाजी तुम्हाला? फोडा ते फोडा
अरे मी काहीतरी समजून सांगते ऐक भावड्या तू तरी तुला तर ना चपली ना चोपते थांब जरा घरी गेल्यावरती
कुशल बाटली घेऊन येतो ह्यो.
ए ही ही लाट मला काय आणलं रे संग
मला कोणी आणलं हा?
अरे किती का त्या बाटल्यामुळे संसार उद्ध्वस्त झालेत
तुला काय अक्कल इथं काय बोलते हा
अरे इथं चाललंय काय हा संसार उद्ध्वस्त झाले आणि तुम्ही खुशाल चाललंय.
आ- अरे थांब ना बाबा मला सांगू दे तरी
हा बाय आम्हाला आमचे नवरे पियाताडे driver आहे पण ड्रायव्हरची बायकोच चांगला संसार करते हे आता आम्हाला नाही कुठं जायचं त्यांना समजून सांगायचंय का तुम्ही ड्रायव्हिंग की सोडू नका आम्ही तुम्हाला सोडलं नाही आम्ही तुम्हाला पेताडपणा तैसा बदलून घेतो ड्रायव्हिंग आहे म्हणून नाही आम्हाला पटत आहे आम्ही गर्वाने सांगतो आमचा नवरा driver आहे मग तुम्ही का ड्रायव्हिंग सोडिता
हा
आम्ही ड्रायव्हिंग सोडतो तुमच्या पुढे रोजानी काय म्हणत पण
अहो
रोज आणि
ड्रायव्हिंग.
माझं ऐकून तरी घ्या पहिलं
कशाला कामाला जाता?
बरं सांगा सांगा.
हा.
ते सगळं जाऊ द्या मगाशी तुमच्यासोबत ती बाई कोण होती?
ए बाबा ती राहू दे आता पहिलं ते बायाचं बियाचं राहू दे इथं काय चाललंय
वाटलं पोरं काय
नाही बरी वाटली म्हणून विचारलं
असू दे एकच होती
आ थांबा मीच ऐकून होऊन द्या मला मग तुमच्याकडे पाहते.
बाई. आता कमी पाहिलं काय आतापर्यंत
लग्नाच्या आधी बघितलं असतं तर तर जाऊ दे आता काय बोलता आता.
ती दूर झालं सायलेन्सर
बोला बोला
हा का
नाही होऊ द्या ना तुमची नाटकं होऊ द्या ना तुमची नाटकं संप नाहीत माझं स- सांगणं
बोला सांगा सांगा सांगा
आई आम्हाला पोटाला टायमाला भेटत नाही
चाललंय तरी ह्याला तर घरी गेला असा तुडवते ना
लांब लांब जावं लागतं रात्रात गाडी चालवावं लागते आंघोळ आठ आठ दिवस भेटत नाही काय
ब- घ्या तुमचं बोलून घ्या आधी.
हा माझा मित्र Saurabh idhate सर.
काय पडले ते पैसा पैसा कसलं का मग आपलं सुखासुखी आपण ना इथंच जगू नको ते ड्रायव्हिंग नको बस
बोला बोला बोला.
क्लच टाकू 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 मग कलच गेला कामातून एका बाहेर गेला
नाही तर जाईन गावात पुन्हा आम्ही
एक काम करा तुमच्या दोघांच्या गाड्या मला द्या
घेऊन जा
अरे ते पो माणूस आला होता त्या गाडीवाला तो म्हणे मालाच्या गाड्या भरून ठेवल्यात हे केल्यात. अरे तुमच्या भरोश्यावर कितीतरी लोकांचे पोट भरत आहेत. हा तुमच्या पोटाचं काय आता तुमच्या पोटाला काय भेटत नाही का?
आमच्या पोटाचं काय
तुम्हाला वेगळा भत्ता असतो तुम्हाला वेगळा पगार असतो. हा
गाडी टायमातच पोहोचावं लागते काय?
मग पो मग
बा मला दोन मिनिट शिव बसला की मी झोपला गाडी बरं काय कुठं रे हिरलं हिंडलं की तुला बसतो बसतो बसलोच मी गाडी हे झोपला गाडी बरं नाही तो रातून चोवीस तास तीस लाखात
अख्खा माल आम्ही टायमिंग माल भरीत असतो दोघं असलो की.
ऑल इंडियन आपला फिरवून केला मामाला
तुम्ही आ- माझं काय ऐकूनच घ्याय नाही तर मी काय बोलू जाऊ का मी घरी तुमचं थोबाडच बंद व्हाय हे हे- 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 हे चालू आहे नुसतं.
मग बोल बाई तुला काय बोलायची बोल कशाला आणलं रे
हा उपट सुंबा कोणी
तुमचे पाय कुठे आहेत? पाय पडू दे मला.
पाय चपलाच्या आत
काय झालं रे?
अहो माझा दोन तीन लाखाचा माल तिकडे रस्त्याला हायवेला सोडून आले तिकडं.
बाई ह्या माणसाला ना कायच
आता कोणी डिझेल का
बाई नाही या माणसाने बाईने नाही या माणसाने सोडली
करावा.
तू थोड्या वेळ इकडे सरक बरं मला ह्यांच्याशी बोलू दे.
म्हणतोय तो.
बोला
आता माझं डि- डिझेल काढून घेतलं यांनी माल काढून घेतला आता कोण जबाबदार राहील त्याला?
काय कुटाने केलेत बाई यांनी?
आम्ही सांगून आलतो घरी चावी देऊन आलतो तुम्ही काय मला घरी नव्हते
अहो तिकडे हायवेला सोडाय तुम्ही कुणी पण घेऊन जाईल ना.
अहो पण दादा तुम्ही पण विचार करायची गोष्ट आहे आज तुम्हाला पाय धरायची वेळ आली जर तुम्ही जर ड्रायव्हरला इज्जत दिली असती त्यांना मानापानाने वागवलं असतं ही तुमच्या वेळ आली असती का
अहो ताई आम्ही त्यांना इज्जत देतोय आता ते
कशाची इज्जत देता तुम्ही कसं फोनवर बोलता ए कुठाय रे ये रे भडकाव हे काम कर रे ते कधी व्यवस्थित बोलला
अहो ताई मग आमचं काम बी आमचं काम बी लवकर झालं पाहिजे ना.
आणि त्यांच्या जीवावर
मग तुम्ही जरा इज्जतीनं बोलत जावा ना त्यांच्या जीवावर आज तुम्ही किती महिन्याला दहा दहा वीस वीस लाख रुपये कमवता
हा?
अहो मला लाख रुपये दंड भरावा लागला आता मग त्याचं काय करायचं आता?
अरे पण तू ड्रायव्हरच्या जीवावर तुम्ही किती कमवता? हा त्याचा हे विचार करून जरा ड्रायव्हरला इज्जत द्या ना.
हा कमवतो तर मान्य आहे. हो मान्य आहे, पण ते काम नीट नाहीत ना करत.
काय काय नीट नाही कर
काय आम्ही कधी गाडीवर दारू
आज
तुमच्या ट्रिपा व्यवस्थित
पेलो कधी गाडीवर दारू पेलो कधी गाडीवर कधी दारू पेलो अजिबात नाही पेणार कधी
हे बघा बरं टाकून असतात का यांचे? हा?
मला माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे.
कधीच नाही पेणार
गाडीवर जवळ तो आहे ना तवर ते बाटलीला हात नाही लावणार.
थेंब सुद्धा नाही पेणार कधीच.
तुम्हाला विश्वास आहे मग एवढं हे चाललेलं रामायण काय चालू आहे?
मग ते चाललं का बरं?
ती रिंग सोडल्याच्या पुढं पेलोय.
हा.
हा, मग माल काय सोडून आला तुम्ही पेलेले नव्हते तर?
आम्हाला गाडी यायचं नव्हतं
आमचं बंद धंदा बंद
बघितलं की हे असं असतं यांचं त्यामुळे आम्हाला बोलावं लागतंय
ऐका. आम्ही तेच समजून सांगतोय पण तुम्ही पण जरा मालक आहे ड्रायव्हरची इज्जत करायची शिका त्यांना मानापानाने बोलाय शिका त्यांना कमी जास्त पैसे लागले तर बघत जावा.
अहो आम्ही पैसे वगैरे डिझेल वगैरे आम्ही देतो त्यांना एक्स्ट्रा पण.
हा? मग तुम्ही बघितलं तर आहे अहो त्यांना पण फॅमिली आहे त्यांचं पण कर्तव्य आहे सगळी करायची. हा तुम्ही जर त्यांना व्यवस्थित नाही बोलला तर कसं होईल मग?
आणि आज ते त्यांचे लेकर बाळ बायको सोडून त्यांचा जीव धोक्यात घालून तुमचे काम करतात.
आज हा आठ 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 दहा दहा दिवस त्यांनी लेकर बायको आई बाप सोडून वन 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 फिरते. त्यांना आठ आठ दिवस पोटाला भेटत नाही. मग काय करतील ते? तुम्ही जर त्रास दिल्यावर काय करतील ते तिथं पोलिसांनी त्रास द्यायचा.
हो, ताई मान
परत रस्त्यावर कोण बर रस्त्यावर जाताना पण एखादी टू व्हीलर आडवी येणार पण त्या ड्रायव्हरची चुकी चुकी दाखवणार. पण ह्यांची चुकी कधी नाही दाखवणार मग?
हो ताई मान्य आहे मला पण त्यांनी काम नीट केलं पाहिजे ना आता.
आणि नीट करा ट्रॅफिक मध्ये बसलो तर दोन दोन तास निघत नाही एका जागेहून
अरे.
अहो तुमचं कसं आहे तुम्ही ना एसीत बसून असतात पण या driver लोकांचं तसं नसतो
पैसे असून खाता नाही येत.
अहो मला मान्य आहे मला
यांना उन्हातानात गाडी चालवावं लागते
अहो ह्या उन्हामध्ये माणसाला बसणं मुश्किल आहे.
मान्य आहे.
पण हे तीन तीन चार चार दिवस गाडी अं, भरून नीट गाडी नेतात. कधी त्यांची तक्रार आली कधी त्यांनी माल चोरला कधी त्यांनी डिझेल चोरलं इमानदारीनं कमवत्यात इमानदारीनं खात्यात.
अहो इमानदारी करतात त्यामुळे तर त्यांना काम दिलंय ना मी.
मग तुम्ही इज्जत करा ना थोडीफार.
मला एक आमच्या राजूचा मळ्यात उठलं रा मळ्यात मारते काय गाडी बसू बसू.
खुर्शी बसता येत नाही तरी तसाच बसतो.
वाकडा उठतो असा
जशी तुम्हाला ड्रायव्हरची गरज आहे ना तशी ड्रायव्हरला पण तुमची गरज आहे. पण थोडस त्यांना समजून घ्या. सगळ्यांनीच जर त्यांना ग- असं केलं हे driver driver तर कसं होणार तुम्ही? मग ते अशी दारू पिणारच ना. आज त्यांना पुरी मिळत नाहीत. आम्ही बायका खमके आहेत म्हणून आज आमचा संसार टिकलाय. कारण की आम्हाला गॅरंटी आहे की आमचे नवरे कधी चुकीचे नाही वागणार. हे पेत्यात हा एवढा आता ते काय मी सुधरवेनच प्यायचं.
आणि प्यायचं काय आहे? आजकाल जगात कोणला शान आहे जे याच्या आड आहेत ना ते बी पेतेत आणि जे बाहेर आहेत ते पण जे चांगले आहेत ना ते पेताड्याला लय शाजूकवाणी नावं ठेवीत आहेत.
हा झाकली
बरं जाऊ
हे
पण ते बी तेच
मोठ
बघा ऐक
करते हा
लाखाची उघडली तर लोकाची आता आमची उघडे म्हणून लोकाला दिसती
हे बघा ताई जाऊ द्या ह्यांना बी माफ करा. तुम्ही माझा माल आहे ना नेऊन पोहोचवा तेवढा.
अलिबागला जायचं जाशील का बाबा तू एवढी घाण ट्रिप तू
ऐका
ए काय
ऐका मी जातो.
त्यांनी तुमचं पाय धरल्यात ना भाऊजी तुम्हाला सांगते त्यांनी पाय धरले ना त्यांना त्यांची चुकी कळली ना तुम्ही ट्रिप घेऊन जावा
हा तुम्ही जा आता एवढी ट्रिप घेऊन.
एवढी ट्रिप करायची
हा जा एवढे ट्रिप जा पण आता नाही ते
अरे जाव जावं लागल.
अहो तुम्ही देश
थोड्या वेळाने येतील.
हा
सेवा करताय देश सेवा. आज जर माल वाहतूक झालीच नाही तर काय करणार तुम्ही? हा? इंजिनियर डॉक्टर वकील कुणी बी होतंय driver होणं सोपं नाही. स्वतःच्या जीवाला मरणाला रोज टेरिंग वर धरून बसता ना कधी मरण येईन सांगता येत नाही तुम्हाला. उलट हा ज्याला नाव ठेवायचेत ना तुम्हाला नाव ठेवू द्या.
त्याच्यामुळे नको वाटतंय आम्हाला मातीत गेलं.
आम- मला तर अभिमान आहे की मी ड्रायव्हरची बायको आहे म्हणून. तुम्ही गप गुणाने ड्रायव्हिंग करा. आणि जेव्हा आम्हाला कुणी नाव ठेवा येईल ना तेव्हा आम्ही उत्तर देऊ.
आम्ही आहे ना खमक्या तुम्ही कशाला त्या गोष्टीच टेन्शन घेता
तुम्ही जावा हा
जाऊ सांगा ते
काय करायचं रे?
हा?
चल
जावा आता गाडीवर पहिलं
आज संध्याकाळपर्यंत तेवढा माल टाका.
चल पोहोच होईल सगळं
हा ठीक.
आपली शेवंता
हा
आमची उतारली की पोहोच होईल
आपली शेवंता
आणि इथं पुढं ते पण दारू पिणार नाही त्याची
हा तिला बिगी
हा नाही हे इथून पुढे बी मी पण चांगलं त्यांच्याशी
जबाबदारी आमची
आम्ही
बोलल.
हा नीट
स्टिअरिंगच्या खाली उतरलो होतो आज पेलो काम सोडलं म्हणून पेलो
जाऊ द्या ह्यांना घेऊनच जावा तुम्ही
हा चला चला.
आणि बघा कसं आहे माहिती का कुठलंही काम छोटं मोठं नसतं driver असो डॉक्टर असो कोणीही असो प्रत्येकाला आयुष्यात कष्ट करावेच लागतात डॉक्टर व्हायचं असेल तर लय शिकावं लागतं driver व्हायचं असेल तर जीव धोक्यात घालावा लागतो थोडं तुम्ही पण थोडं समजून घ्या
हो. होय होय.
बर चला मालक
मग आधी आम्ही
हो चला चला.
चला
आता जातो
चला चला.
चला चला चला.
शेवंताकडे आपल्या शेवंताकडे जाऊ.
चल चला.
आपल्या गाडीत जातो.
ह्या शेवंताचं काय लफड आहे मी म्हणते
काय नसल हे उग बिनकामाचं असते काय नसते असली लपडी बिपडी आपली काय नवरे एवढे बादाड आहेत का हा?
अगं नाही.
कुणी बी यायचं आणि उठून सुटून बोलायचं असं काही सुद्धा नाही ग- हो का लोक म्हणतात ड्रायव्हरला बायका देऊ नका driver लय नीच असतात असं काही सुद्धा नसते एका एक कांदा नाचला म्हणून सगळे नाचतात ते वेगळे पण एखादा driver खराब निघला म्हणून सगळे driver खराब असतील हे कशावरनं एखादे चांगले पण असू शकतात ना
हा. बर मग मी तर तेच म्हणते ना आता माझ्या भाऊ driver झालाय तर त्याला कोणी पोरगी द्यायना
मग? नाही आपण काय ना काय ते केलंच पाहिजे पण तुम्ही नका टेन्शन आणि तुम्ही पण जरा त्यांना नका जास्त काय बोलत जाऊ त्यांना टेन्शन असतं गाडीवरचं टेन्शन घरचं टेन्शन ते गाडी भरायचं खाली करायचं.
अगं बाई मी त्यांना बोलतच नाही पण त्या बाईचं म्हणले ना त्याच्यामुळे त्यांना मी आज बोलली नाही तर मी त्यांच्या संग भांडत सुद्धा नाही
नका काही नाही लोक भांडणं लावाय असतात आपले आपल्या नवऱ्याची इज्जत आपणच केली पाहिजे आणि तेव्हा बाहेरची इज्जत करतील आणि
जाऊ द्या द्या सोडून
ते तर माहितीच आहे आपल्याला.
त्यात आपला तर नवरा driver आहे मग तर आपल्याला दहा पटीने इज्जत जपावी लागते त्यांची मला कुणी येऊ द्या म्हणायला तुझा नवरा असा करतो तसा करतो थोबाडच फोडीन जोपर्यंत मी डोळ्याने बघत नाही ना तोपर्यंत मी विश्वास नाही ठेवणार आणि तुम्ही पण तसंच ठेवा
गप्प आहे.
कायच करावं बाई लोक लय नाव ठेवतेत ना
हम्म राहू द्या आता जावा काम उरका आणि तुझं काय चल तुला घरी गेल्यावर बघतो
आणि ह्यो तर बाटल्याच घेऊन येतो
अय, अरे कुठे गेलते
कुठं म्हणजे आता तू पाठवलं ना गाडीवर त्यांना
आता काय सांगावा
अरे माय कांद्या ट्रिपा नाही आणायला लावले होय, काय राव
आता तुमच्या काय कांदे तिकडं गाड्या मोठ्या भरून ठेवलेल्या होत्या
हो ना
मग तुमचं मोठं असलं म्हणजे कुठं जातं आमच्या गरीबात सोडून द्यायचं का
अहो ऐका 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 गुजरातची ट्रिप भरली आताच ते पोरग आलं होतं मालकाचं ते म्हणलं
हा.
मग तुम्ही चला आता.
चला अहो त्यांनी पाया पडल्यात
ऐका ना कुठं न्यायची ट्रिप तुमची कांद्याची
अरे हे काय आलं राव ही डोक्याला ताण माकर
अहो तो बी
अहो
मी येतो ना
ड्रायव्हरच आहे ना
तो बी driver आहे त्याला बी ड्रायव्हरच व्हायचंय हा ह्याला घेऊन जा अहो,
हा driver व्हायचे करीन ट्रॅक्टर पलटी
नाही हो किती का कामच पोरग आहे ते
तसं नसतंय थोडा तरी विश्वास ठेवा त्याच्यावरती
कायच कामच बघ परवा दिवशी परवा
होय बर तू इकडं
अहो
दिवशी बघितली तिची ड्रायव्हिंग त्याला मोटरसायकल नीटनेटकी चालवता येत नाही माहिती का?
हा.
अहो
अहो तो गाड्या
अहो मी काय
ते
चालवतोय मोठ्या
म्हणतो ऐका
नाटक करतो नाटक
मोठ्या
तसं नाही ते स्टंट करत होतो मी पण आता कांदा न्यायचा म्हणलं मी व्यवस्थित नेणार ना
हाय का? माझ्या ट्रॅक्टरचा स्टंट करीन आणि माझी इंडिकेटर लावून ठेवीन याचा भरोसा नाही
नाही हो
नाही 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 नाही
नाही नाही तुमचे
नाना
तसं काय कर
काय इंडिकेटर नाही
हा
बरं तू तू जर व्यवस्थित ट्रिपा केला तुला पैसे देईन मी जमन का हजार रुपये देईन आणि चल मग.
लागणार ना तुमचे ते काहीच नाही लागणार. हा किती देणार चालेल ताई येऊ का ग मटण आणतो येताना
हम्म. हा जा हा आण जा बाबा जा
जाय जाय तू गाडीवर जाय आधी.
हा तुमचं नाव काय आहे?
अरे तू जा.
तुला काय करायचं ते जे आईला डोक्याला ताण नाही, ताण.
लागला नाटक करायला बरं झालं हे दोघं पण आता रांकीला लागली.
हा ना बाई त्यांच्या डोक्यातलं भूत गेलं म्हणजे ते हा काही हे हाणतं ते मारत
हा आणि मेन गोष्ट आपल्या दोघींचे नवरे सुधारले ते झालं.
हा ना.
आणि तुम्ही पण आता लक्ष द्या मी पण लक्ष देते दारूच हा चला येऊ का मला पण डबा द्यायचा आहे त्यांना बनवून.
हा ना बाई. हो ये ये. हा मला बी डबा द्यायचा आहे ना.